ही निवडणूक कशी झाली, काय झाली हे आपण सर्वांनी अत्यंत जवळून पाहिलं. अभिमान एका गोष्टीचा आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे काही निकाल लागले, विजयी झाल्यांची जेवढी चर्चा झालीच, पण अतिशय कमी फरकाने जी निवडणूक लढली गेली ती निवडणूक तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती त्या ठिकाणी लढली गेली. आणि जिची नोंद अशी झाली की जे महाराष्ट्रामध्ये मंत्री विजय झाले त्यात सगळ्यात खालचा नंबर जर कुठला असेल तर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदार. ही ताकद तुमची आहे, ही माझी नाही. की सगळे पक्ष ज्यावेळी फुटले आणि त्याच्यामध्ये एक्केचाळीस जे आपल्या समोरच्या बाजूला अजितदादांचे उमेदवार निवडून आले, मंत्र्यांमध्ये आहेत, पण निवडून आलेले एक्केचाळीस मध्ये देखील आंबेगाव शिरूरच्या आमदाराचं नाव त्या ठिकाणी आहे. जे काही मतदान झालं त्याची आकडेवारी देखील तुमच्या समोर असणं गरजेचं आहे. विजयी उमेदवाराला मिळालेली मतं आहेत एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. देवदत्त जयवंतराव निकम आणि देवदत्त शिवाजीराव निकम म्हणजे एकाला चिन्ह tutari वाजवणारा माणूस आणि दुसऱ्याला जे ट्रम्पेट, यांना मिळालेली जी मतं आहेत ती एक लाख आठ हजार आणि तीनशे तीस. त्याचबरोबर आणखी जे काही उमेदवार होते विरोधामध्ये त्याच्यात इंदोर यांना चौदाशे त्र्याऐंशी, गोलप यांना अकराशे तेरा, त्यानंतर पंचमुख यांना एक हजार अठ्ठ्याहत्तर, भारमळ म्हणून होत्या त्यांना आठशे चार, निगोट यांना सातशे छप्पन्न, वाघ यांना चारशे एकोणीस, गावडे यांना दोनशे शहात्तर आणि अजून एक निकम दोनशे अकरा अशी यांची बेरीज आहे सहा हजार एकशे चाळीस. म्हणजे एकूण विजयी उमेदवाराला पडलेली आहेत एक लाख सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी आणि इतर उमेदवारांची बेरीज आहे एक लाख चौदा हजार चारशे सत्तर, म्हणजे सात हजार पाचशे ब्याऐंशी मतं यांच्या विरोधात आहेत. याची देखील नोंद आपणा सर्वांना असली. दुसऱ्या बाजूला जी टक्केवारी दोघांमध्ये जर आपण कम्पेअर केली तर विजयी उमेदवाराला पडलेली टक्केवारी आहे ही अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस आणि आपल्याला जी पडली ती सत्तेचाळीस पॉईंट साठ, म्हणजे पॉईंट फक्त पासष्ट टक्क्याचा फरक त्याच्यामध्ये फक्त पडलेला आहे पॉईंटमध्ये. म्हणजे बारी जी गेली ही मिलीमध्ये त्या ठिकाणी गेली.
आज कारण अनेक असतील, पण विजू कासार यांनी जो उल्लेख केला की ज्या गोष्टीकडे आमचं दुर्लक्ष झालं की जातीवादावरती ही निवडणूक जाणार नाही, पण गेली. हिंदुत्वाचा मुद्दा प्रकर्षाने मांडला गेला. बांधवांनो, मी जबाबदारी उमेदवार म्हणून प्रचाराची होतीच आणि नियोजनाची देखील होतीच, की ही काही सोपी गोष्ट नव्हती. ही निवडणूक लढवत असताना प्रचार प्रमुख कोणी व्हावं, यांनी व्हावं, त्यांनी व्हावं, इथपासून आपली सुरुवात. समोरच्या बाजूला हजारो माणसं पगारी, पण आपल्याकडे एकही पगारी माणूस नाही. कुणी करायचं प्लॅनिंग, कुणी करायचं, कुणी जबाबदारी घ्यायला देखील मागत नव्हतं आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर त्या ठिकाणी करायचं होतं. मी मुलीला सांगितलं की तू जबाबदारी घे निवडणूक प्रतिनिधी म्हणून, तिनं जबाबदारी घेतली. खाली लिहायला, हिशोब लिहायला कोणी माणूस. अमोल बोर वळतीचा, नायकडे भाऊसाहेब, गाड्यांचं नियोजन कोणी करायचं, गणेश यादव, शरद बोंबे त्यांच्याकडे जबाबदारी दिली. आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची कामं अनेकांवर त्या ठिकाणी वाटून दिली. कायदेशीर ज्ञान नाही. केतन वाघांना म्हटलं तुम्ही पुण्यात राहताय, पुण्यातलं काम तुम्ही बघा, कारण समोर जावा तर सत्ता तिकडे, कुणी दमबाजी देईल, काहीतरी करल. मुळे मॅडम न्यू एक्सपोर्टच्या, त्यांना म्हणलं तुम्ही जबाबदारी घ्या. कायदेशीर लढाई त्या दोघांनी त्या ठिकाणी केली. त्यांच्या शाळेचा काही स्टाफ निलेश वळशांना परवानगीचं काम नायकडे भाऊसाहेब. म्हणजे हे काय सोपी गोष्ट नव्हती यंत्रणा त्या ठिकाणी उभी करणं. पण अशा परिस्थितीत मला अभिमान एका गोष्टीचा आहे की सगळ्यांनी हातभार लावलाच, ही मुसकी नावं काय घेतली आणि घेणं देखील गरजेचं आहे. ज्यावेळी काही रक्कम भाऊसाहेबांकडे नायकडे भाऊसाहेबांकडे होती, त्यांनी ठेवली एका ठिकाणी, बाहेर गेले आणि ती रक्कम राजाभाऊ पटणार नाही, ती रक्कम कुणीतरी लांबवली. तो माणूस दोन दिवस जेवलाच नाही. मला गणेश यादवांनी सांगितलं की असं असं घडलं, रक्कम मोठी होती आणि ती पिशवीतून कुणीतरी लांबवली. असे अनेक संकट आले. मी त्यांना सांगितलं की भाऊसाहेब ठीक आहे, रडत होते डरडता, कार्यालयात ते आले नाही, की लोकांनी पैसा गोळा करून दिलाय आणि माझ्याकडून ही रक्कम ज्यावेळी जाते तोंड कसं दाखवायचं. मी सगळं सहन केलं. कारण शेवटी मी एकच सांगतो, मी हटणाऱ्यातला नाही, मी लढणाऱ्यातला नाही, माझा लढा हा गोरगरीब सामान्य माणसांकरता आहे आणि तो कायम चालू ठेवायचा. कारण कोणी म्हणत असेल त्यांना आम्ही दिलं, हे दिलं, ते दिलं, कुणी मेहरबानी केली नाही.
गावचा सरपंच जरी झालो असेल, माझ्याबरोबर लहान लहान पोरं होती, रामचंद्र मस्के, अंकुश मस्के, की त्या सहकाऱ्यांना घेऊन कोण म्हटलं असेल का त्यांना आम्ही सरपंच केलं, हे केलं, ते केलं, बाळासाहेबांनी केली तर साक्षीला आहे. मंदिराच्या दारात बोलतो, खोटं बोलणार नाही की ज्यावेळी ह्या गावात दोन आकडे देखील मतं पडत नव्हती, कुणी पुढे येत नव्हता, त्यावेळी वळसे पाटलांचा पहिला कार्यकर्ता म्हणून devdatta Nikam इथं नागापूरला. आणि म्हणून हे सगळं होत असताना या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आला. आपली पवार साहेबांची सभा विराट झाली आणि मग बजरंग दल असेल किंवा अन्य काही हिंदू, मला एका माझ्या मित्रांनी व्हिडिओ पाठवला, म्हटले वातावरण कुठं टर्निंग पॉईंट झाले आपल्या निवडणुकीत. म्हणले असा असा माणूस मंचरच्या ग्रामपंचायतीच्या समोर तिथं ती सभा झाली. मग तो व्हिडिओ मी पाहिला आणि त्याच्यामधली भाषणं प्रखर ऐकली, शपथ देण्यात आली आपल्याच बरोबरच्या मुलांना. विजू कासरांनी उल्लेख केला की शिंगवेसारखं गाव, तिथली ती तरुण मुलं देखील आपल्या समेत, ज्यांना आपण अनेक वेळा मदत केली, ती आपल्यापासून बाजूला गेली. काही निवडणुकीत काय काय घटना घडली. लाडकी बहीण, आपण प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये महिलांना पटलं की तुम्हाला दुधाला भाव पाहिजे, सोयाबीनला पाहिजे, कांद्याला पाहिजे, काही दीड हजार पाहिजे. शेतकरी जे होते कष्ट करणारे ते म्हणले आम्हाला मालाला भाव पाहिजे. काही वर्ग असा होता की रोज रोजीरोटी त्याला काही तुमच्या शेतीची घेणं, त्यांना मजुरीनं कामाला जायचं कुठं तरी, त्यांना जर चार पाच महिन्यात सात आठ हजार रुपये आले असतील, ते म्हटले चांगले, आमचे नंतर मिळणार होते आपल्या जाहीरनाम्यात, पण त्यांना ते मिळून गेले होते. काहींना ट्रिपा काढल्या आपल्यातले सहकारी म्हणून. मी परवा देखील पक्षामध्ये खंत व्यक्त केली की जो माणूस पक्षाचा सभासद नाही, ज्यांनी लोकसभेला काही काम केलं नाही, तो माणूस थेट पक्षाकडे ज्यावेळी उमेदवारी दाखल करतो त्याचा अर्ज दाखल होतो आणि इथं संभ्रम पसरवला जातो की मला वरूनच तिकडून तिकीट फायनल केलेलं आहे. आणि तो माणूस ज्यावेळी ट्रिपांना घेऊन जातो लोकांना आणि लोकांना शपथी दिल्या जातात आणि नंतर तीच व्यक्ती समोरच्यांबरोबर, मी पाहिलं बारकाईनं की आपली जी चांगल्या प्रकारची पॉकेट होती तिथं तिथं त्यांनी बरोबर प्लॅनिंग करून तो आपला बुरून ढासळण्याकरता प्लॅनिंग केलेला होता. आणि ऐनवेळी त्यांच्या स्टेजवर ज्यावेळी माणसं जातात आणि आपल्या विरोधात भाषणं करू लागतात, कारण महिला ह्या भावनिक असतात, त्यांना नेलं गेलं देवाच्या ठिकाणी, शपथी देण्यात आल्या आणि माणूस, मी म्हणतो शंभर पैकी पंचवीस तर जागू शकतात ना द्यायला, त्यामुळे तो एक परिणाम त्याच्यात झाला. आपण एक म्हटलो की आपल्याकडे पदरमोड करून येणारी लोक आहेत आणि त्यांच्याकडे रोजाने आणलेली आहेत. ज्यावेळी चार पाच वेळा महिलांना त्या ठिकाणी आणलं गेलं त्यांना रोज दिला असेल, पण काही वेळा असाही विचार करतात की अरे आम्ही देवाला यांनी नेलं, काही काम न करता आम्हाला जर हे मिळालं असेल तर असा काही वर्ग आहे, तो वर्ग देखील तिकडं डायव्हर्ट त्या ठिकाणी झाला.
त्याचबरोबर मधल्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी आताच्या याच्यात मतदारांची संख्या आहे. आता अनेक एका एका गावात आठ आठ दहा दहा जणांना दिलेत. पोती टाचून पडल्या शरद बँकेची जाहिरात आली होती अडुसष्ट जागांची. आता मला त्यांना एवढंच सांगायचं की ज्यांना ज्यांना नोकरीचा शब्द दिला ना त्यांचं काम त्या ठिकाणी करा, आता त्यांना मागे फिरायला लावू नका. दुसऱ्या बाजूला चिन्हाचा एक विचार झाला आणि खरं आहे प्लॅनिंग मध्ये लोकसभेला जे झालं ते आत्ताही झालं. जवळपास दहा उमेदवारांना या ट्रम्पेटचा फटका बसला आणि त्यात आपल्याला सगळ्यात जादा बसला. नावात साधर्म्य असलेला मी कुठेतरी बोललो होतो की निकम नावाचा तर येईलच, पण कदाचित devdatta Nikam देखील उमेदवार येईल. रेकॉर्डिंग कोणाकडे असेल ते तुम्हाला सापडेल आणि तेच करण्यात आलं. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तो उमेदवार आत्ताशी कुठंतरी आलाय असं मला कळलंय. पुण्यात गायब होता एवढे दिवस. मंचरला म्हटले त्याला बत्तीस कितीचा फ्लॅट घेऊन दिलाय म्हटले, बत्तीस लाखाचा काय म्हटले फ्लॅट घेऊन दिलाय त्याला. तर काय असेल ते आता येईल हळूहळू. हे काय सत्य हे सत्यच असतं, ते उघडकीस येत राहतं. पण तुम्हाला एकच सांगतो की आता जरी ट्रम्पेटचं चिन्ह असेल पण ते जिल्हा परिषद पंचायत समितीला नसणार आहे, कारण राज्य निवडणूक आयोगाने ते ट्रम्पेटचं चिन्ह त्या ठिकाणी काढून टाकलेलं आहे. मला मनापासून कार्यकर्त्यांना एवढं सांगायचं की आता जी चर्चा झाली ती फक्त एवढीच झाली की उद्याच्या काळामध्ये devdatta Nikam आमदार होतील, सगळं मान्य आहे. आणि हे जनतेच्या मनातले आमदार आहेत हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं. उद्याचं मी काय त्या ठिकाणी सांगत नाही, पण या निवडणुकीत जनतेच्या मनामधला आणि मतदानाने देखील दाखवून दिलं की devdatta Nikam एक अधिक devdatta Nikam डमी बरोबर आपला विजय हा चौदाशे बेचाळीस त्या ठिकाणी झालेला आहे. हे जनतेच्या मनात होते, सिद्ध झालं.